यतो यतो निश्चरति मनश्चञ्चलमस्थिरं ततस्ततो नियम्यैतदात्मन्येव वशं नयेत्.
मागच्या भागात श्रीकृष्णांनी आपल्याला आपल्या मनाच्या अस्थिर होण्याच्या कारणांची सविस्तर चर्चा करून दाखवली की दोन अनोळखी राष्ट्रांमध्ये युद्ध, अनोळखी व्यक्तींचे ॲक्सिडेंट किंवा इतर कोणत्या अगदी आपल्या नातेवाईकांच्या सुद्धा मुलांच्या परीक्षा, रिझल्ट, करिअर, लग्न ह्या गोष्टी आपल्याला कधी डिस्टर्ब करत नाही, कारण आपलं ममत्व काही त्याच्याशी जोडलेलं नसतं. आपल्या मुलांनी मात्र नेहमी यशस्वीच व्हावं, त्यांना भरभक्कम पगाराची नोकरी मिळावी, त्यांची बायको माझ्या ऐकण्यातली असावी, अशा सगळ्या आपल्या अपेक्षा असतात. कारण काय, तर कोणाचा मुलगा माझा, म्हणजे त्याच्याशी माझा अहंकार जोडलेला असतो आणि म्हणून या सगळ्या अपेक्षा माझ्या असतात. आता श्रीकृष्ण याच अहंकारी आणि स्वभावाने अतिशय चंचल असणाऱ्या मनाला शांत, रिलॅक्स, एकाग्र कसं करायचं याबद्दल चर्चा करतात आहे. हा भाग शंकराचार्यांच्या शंकर भाष्य यामध्ये आपल्याला बघायला मिळतो की श्रीकृष्ण म्हणतात आहे की यतो यतो, जेव्हा जेव्हा हे मन चंचल आणि अस्थिर होईल, म्हणजे जसं आपण नामस्मरणाला बसलो, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, किंवा श्रीराम जय राम जय जय राम, 10-12 वेळा मंत्र उच्चारण झालं की लगेच थोड्या वेळाने आपल्याला आपला रामागडी आठवतो. कारण मनाला जर विचार येत राहिले नाही तर मनाचं अस्तित्वच राहणार नाही ना, म्हणून ते मन लगेच रामागड्याला आठवतं. तो आजकाल कामात फार चालढकल करतो, गावी गेला की लवकर परत येत नाही आणि खरं म्हणजे पैशाच्या मानाने त्याला माझ्याकडे काम खरं खूप कमी आहे आणि म्हणूनच तर त्यांनी आणखीनही बाकीची कामं धरली आहे. त्या दुसऱ्या बाईसमोरच्या त्यांनी फार लाडवलं आहे त्याला. तिचं काय जातं, तिच्याकडे शेतीवाडी भरपूर आहे, एक पायली इकडे की तिकडे, भरपूर धान्य बिन्य देत राहते त्याला आणि याला फुकटची आवड, त्यामुळे तिचं जास्त ऐकतो तो. आम्ही काय चाकरमाने, आमचा बॉस किती खडूस आहे, मग बॉसचे अवगुण, मग त्या बॉसचे चमचे, मग त्यामुळे आपण कसं मागे राहतोय, चाललं मन वाहत वाहत. पण अर्थात माळ घेऊन बसलोय म्हटलं की कोणत्या तरी क्षणी मनाला आठवण येते की अरे आपण तर जपाला बसलोय. श्रीकृष्ण म्हणतात की हे लक्षात येईल ततो ततो, त्या क्षणी जो विचार आपल्या डोक्यात चालला असेल तो धरून मागे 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 जायचं की बॉस कसा आठवला, मग त्या बॉस आठवण्याच्या आधी कोणता विचार होता, मग त्याच्या आधी कोणता होता, त्याच्या आधी कोणता होता, करत करत पुन्हा श्रीराम जय राम जय जय राम यावर पोचलो की पुन्हा तिथून जप सुरू करायचा. मनाला जेव्हा जेव्हा असं उलट जावं लागायची सवय आपण लावतो तेव्हा मन हळूहळू सजग व्हायला लागतं की आपण कुठे कुठे वळतोय. आणि मग हे सजग मन हळूहळू हळूहळू वश होत जातं. जसं आपण एका ठिकाणाहून निघालो, बरेच वेळा उजवीकडे डावीकडे वळलो आणि मग बराच अंतर गेल्यावर आपल्या लक्षात आलं की आपला रस्ता तर चुकलाय. मग योग्य मार्गाला लागण्यासाठी काय करायचं? चिडचिड करून तर काही भागणार नाही. गाडीतून उतरून गेलो किंवा जाणं थांबवलं तर काहीच उपयोग नाही. मग काय करावं लागेल? तर पुन्हा मागे फिरून कुठून कुठून कसे कसे वळलो हे लक्षात घेत उलट उलट कृती करून मूळ ठिकाणावर यावं लागेल आणि मग मूळ मार्गावर आलं की पुन्हा मार्गस्थ होता येईल. आणि असं अनेक वेळा झालं की मनुष्य जागरूक होईल. प्रत्येकच वळणावर तो चेक करेल की अरे आपण योग्य मार्गाला आहोत ना, नाही तर आपल्याला पुन्हा मागे फिरावं लागेल. हे जसं तो मनुष्य चेक करेल तसंच मनाला आपण सारखं उलट दिशेने आणतोय म्हटलं की मग मन प्रत्येक विचार बदलताना आपोआपच सजग होत जाईल आणि मग ते मन वळणारच नाही, योग्य रस्त्यावरच राहील आणि एकाग्र स्थिर होण्याची त्याला सवय लागेल. रमण महर्षींनी एक दुसरा पैलू उलगडलाय की तुम्ही मनाला जितकं दाबून दडपून एकाग्र करण्याचा प्रयत्न कराल ना तितकं ते तुम्हाला जमणार नाही, कारण चैतन्य शक्तीच्या स्रोताशी मन जोडलेलं आहे आणि शक्तीला दडपून टाकताच येत नाही. आणि म्हणून तुम्हाला त्याच्या कलाकलाने त्याला हळूहळू वश करावं लागेल. येतो येतो म्हणजे जसं जसं त्याला वाटेल तसं तसं करू द्या. म्हणजे मनाला वाटलं की बगीच्यात फिरायला जावं, जरूर जावं, तिथल्या फुलांच्या रंगाची उधळण पाहावी, पानांची सळसळ बघावी, ऐकावी, आकारांची किती विविधता आहे, त्यांचा स्पर्श किती सुखद आहे, गार आहे, हे सगळं अनुभवावं आणि मनाला सांगावं की पहा चैतन्य शक्ती किती विविधतेने प्रगटली आहे, तिच्या अस्तित्वाने हे सगळंच किती सुंदर मनमोहक, छोट्याशा गवतावर सुद्धा किती सुंदर नाजूक फुल उमललंय. आणि हे सगळं झालंय कारण त्यांच्यामध्ये चेतना आहे, चैतन्य शक्ती आहे. फुलपाखरं इतकं कमी आयुष्य आहे पण कशी बागडतात आहे, कारण चैतन्य शक्ती त्यांच्यामधून संचरते. मग मध्येच मनाला गाणं ऐकावं असं वाटेल, मग गाणं ऐकताना लय, ताल, सूर यांचा किती अप्रतिम संगम घडवण्याची प्रतिभा रूपाने एखाद्याच्या मेंदूमध्ये संगीतकाराच्या चैतन्यशक्ती कशी प्रगटते, इतरांना सुचत नाही त्या सुरावटी त्याला कशा सुचतात. कुणाच्या तरी व्होकल कॉर्डमध्ये इतकी तरलता आहे की प्रत्येक सुरावटीचं स्वतंत्र अस्तित्व त्याला त्याच्यातून व्यक्त करता येत आहे. आणि अशा रीतीने त्या गाण्यातल्या प्रत्येक शब्दातून, त्या ठेक्यातून, त्या चालीतून, त्या सुरातून, त्या शब्दातून चैतन्यशक्ती कशी प्रगटते हे आपल्या मनाला दाखवून द्यायचं. अगदी सिनेमातला प्रेमाचा प्रसंग जरी चालला असला तरी पहा, स्वतःपेक्षाही जे फारच कठीण असतं की स्वतःपेक्षाही दुसऱ्याला जास्त महत्त्व देण्याची ताकद या मनामध्ये चैतन्यशक्तीने कशी निर्माण केली. असं प्रत्येक दृश्यात, गाण्यात, बोलण्यात, घटनांमध्ये, दुर्घटनांमध्येही मनाला रमू द्या. फक्त त्या सगळ्यातून चैतन्यशक्ती कशी प्रगटते हे सारखं त्या मनाला ततो ततो सांगत राहायचं. आणि हे बघायची मनाला सतत सवय लागली की आजूबाजूला दिसणारं प्रत्येक दृश्य त्याला चैतन्य शक्तीच दिसेल. आणि हळूहळू मग प्रत्येक गोष्टीतलं चैतन्य पाहता पाहता आपणही त्या चैतन्याचं प्रगटीकरण आहे हे मनाला समजेल. आणि हे ज्या क्षणी समजेल त्या क्षणी ते मन स्थिर एकाग्र होईल आणि तोच आत्मसाक्षात्काराचा खरा क्षण असेल. धन्यवाद. यापुढे आता श्रीकृष्ण आपल्याला पुढच्या श्लोकात काय सांगतात आहेत ते आपण पुढच्या वेळेला बघूया.